मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? आणि पर्याय पाहूयात. A Rajiv Kumar, B Sanjay Kumar, C doctor Sudhir Singh Sandhu, D Mohinder Pal Singh Madan. उत्तर आहे डी मोहिंदर पाल सिंग मदान. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक मतदार संख्या ही कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहा. A Pune, B Nashik, C Thane, D Mumbai. उत्तर आहे ए पुणे या जिल्ह्यात सर्वाधिक मतदार आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसच्या I P L स्पर्धेत पहिले शतक कोणी झळकावले? A Rohit Sharma, B Virat Kohli, C Mahendra Singh Dhoni, D Suryakumar Yadav. उत्तर आहे बी विराट कोहली. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस या वर्षीचा लता मंगेशकर पुरस्कार कोणास जाहीर झाला? A Narendra Modi, B Asha Bhosle, C Amitabh Bachchan, D Sachin Tendulkar. उत्तर आहे सी अमिताभ बच्चन यांना तो भेटला आहे. पुढचा प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांचे उच्च शिक्षण कोठे झाले आहे? पर्याय पहा. A Baroda, B Rajkot, C Jaipur, D Gwalior. उत्तर आहे बी राजकोट या ठिकाणी उच्च शिक्षण झालेलं आहे. तुमच्यासाठी एक प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते आहे? उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या विद्यार्थी आणि मित्रांना पोलीस भरती, स्पर्धा परीक्षा तसेच तलाठी भरतीसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेअर करा.